महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
न्यू बोराडी येथे राष्ट्रध्वजाचा अपमान, ग्रामस्थांमध्ये संताप. शिरपूर तालुक्यातील न्यू बोराडी गावात ग्रामपंचायत प्रांगणात असलेल्या राष्ट्रध्वजाच्या ओट्यावर गावातील कुंभार बांधवांनी मातीचे दिवे सुकविण्यासाठी ठेवले. यामुळे गावातील प्रवीण कोळी यांनी तीव्र आक्षेप नोंदविला. गल्लीत आणि इतर मोकळ्या जागेत दिवे सुकविण्यासाठी पुरेशी जागा असतानाही थेट राष्ट्रध्वजाचा ओटाच निवडण्यात आल्याने गावकऱ्यांमध्ये संताप उसळला आहे. कोळी यांनी संबंधितांना वारंवार सांगूनही त्यांच्या सूचनेकडे दुर्लक्ष करण्यात आले. या घटनेला राष्ट्रध्वजाचा अवमान असे मानून त्यांनी ग्रामपंचायतीकडे तक्रार दाखल केली. मात्र ग्रामसेवकांनी देखील ही तक्रार गांभीर्याने घेतली नाही. परिणामी ग्रामस्थांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामपंचायत कार्यालय दिवसा ढवळे अशी घटना घडत असताना सरपंच व ग्रामसेवक गप्प बसल्याने त्यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. गावातील नागरिकांनी या प्रकरणाची तत्काळ चौकशी करून संबंधित कुंभार बांधवांवर तसेच निष्क्रिय ग्रामसेवक व सरपंच यांच्यावरही कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेने न्यू बोराडी गावात राष्ट्रध्वजाच्या सन्मानाविषयी गंभीर चर्चा सुरू झाली आहे.